एका बैलगाडी मालकाकडून आली आणि तो
मित्रांनो, आज खरोखर राजानं गटाला तुफानी लढत दिली आणि सुट्टा निकाल घेतला होता, पण सेमीला मित्रांनो सम्राटच्या थोडं पायाला लागलं म्हणून थोडी गाडी आकासली, त्यामुळे आपल्याला आज राजाचा सम्राटचा फायनल बघायला भेटला नाही. आणि खरोखरच राजानं सम्राटनं मित्रांनो आज सगळ्यांची मनं जिंकली. आज राजापाशी बसलोय मी आणि राजानं खरोखरच आज एवढा प्रसाद चांगला दिला. आज जयंत केसरी हिंद केसरीच्या मैदानात मित्रांनो थोडक्यात लढत झाली. नंतर आज राजाना सम्राटनं आणि गुलालाचा मानकरी होता. मित्रांनो, खरंच जेवढं सांगाल तेवढं कमीच आहे बैलाबद्दल, का तर मित्रांनो आदत वासूर आहे, आदत वासूर आहे मित्रांनो. आदत वासरून एवढ्या मोठ्या मैदानात ओपन पळायचं मैदानामध्ये चेष्टा नाही मित्रांनो. खरोखरच जेवढं ह्या दोघांचं बैलांचं करून कौतुक करतो तेवढं. मित्रांनो, काल रात्री आले हे सगळेजण. मित्रांनो, बैल बघू शकता एवढं एकदम शांत आहे, एकदम शांत आहे मित्रांनो. खरोखरच अशी नंदी असते तर कुणाला कमी पडत नाही मित्रांनो. प्रत्येक बैल मालकाला उजेडात आणा असतात. खरोखरच प्रत्येक बैल मालक आपण म्हणत असतो किंवा काय आहे किंवा काय नाही मित्रांनो. मित्रांनो, अशी वस्त्र भेटणं म्हणजे नशिबाचा खेळ आहे.
9 वर्ष खेळ बंद होता. आपण सरकार म्हणून प्रयत्न केले.
आज खूप बेकार वाटते मित्रांनो. आज गाडी फायनलला राहायला पाहिजे होती, पण दुसऱ्या सम्राटला नक्कीला लागलं होतं म्हणून गाडी आज आपल्याला फायनलला बघायला भेटली नाही.
आणि सातत्याने ही शर्यत चालू करण्यासाठी प्रयत्न केले. रक्ताचं पाणी केलं, छातीचा कोट केला आणि खिशाला कात्री लावत खऱ्या अर्थानं हा बैलगाडी शर्यतीचा खेळ चालू करण्यासाठी प्रयत्न केला. त्या नितीन आबांचा सन्मान होतोय. टाळी सुद्धा त्या तोला मोलाची आदरणीय नितीन आबांसाठी. या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं साहेब ही शर्यत एका चौकटीत आली, नियम आणि अटी आल्या. त्या आदरणीय विलास पैलवानांचा सन्मान या ठिकाणी होतो.